नमस्कार, श्री Swami Samarth. रामनवमी सोळा एप्रिल की सतरा एप्रिल कधी आहे जाणून घ्या तिथी, मुहूर्त, शुभ योग आणि महत्त्व. हिंदू धर्मानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला विष्णू यांनी रामाच्या रूपात जन्म घेतला होता. या तिथीला रामनवमी असे म्हटलं जातं. हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात देवी देवतांची विशेष आराधना करण्यात येते. हिंदू धर्मानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला भगवान विष्णू यांनी मानव अवतार घेतला. त्या तिथीला अतिशय महत्त्व आहे. विष्णू यांनी श्रीराम यांच्या रूपात अभिजित मुहूर्त आणि कर्क राशीत प्रवेश असताना दुपारी जन्म घेतला. देशभरात रामनवमीचा हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. यंदा अयोध्येत श्रीराम जन्मभूमीत मोठा उत्साह असणार आहे. मोठ्या संख्येने भक्त अयोध्येत रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी रांग लावणार आहेत. अयोध्येचा राजा श्रीरामाची रामनवमी तिथीवरून भक्तांचे संभ्रम आहे. रामनवमी दोन हजार चोवीसला तिथी पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी मंगळवार सोळा एप्रिल दुपारी एक तेवीस वाजेपासून दुसऱ्या दिवशी सतरा एप्रिल दुपारी तीन पंधरा वाजेपर्यंत आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार सण उत्सव साजरे करण्यात येतात. त्यापासून उदय तिथीनुसार सतरा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवारी रामनवमी साजरी करण्यात येणार आहे. रामनवमी शुभ मुहूर्त. रामनवमीचा नवमीला घरोघरी रामाची पूजा करण्यात येणार आहे. त्यासाठी ज्योतिषांच्या मते शुभ मुहूर्त सांगितला आहे. ते म्हणतात रामनवमीच्या दिवशी पूजेसाठी दोन तास पस्तीस मिनिटं मिळणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी एक छत्तीसपर्यंत दुपारी तुम्ही श्रीरामाची पूजा करू शकणार आहात. विजय मुहूर्त दुपारी दोन चौतीस ते तीन चोवीसपर्यंत, संध्याकाळी सहा सत्तेचाळीस ते सात नऊपर्यंत रामनवमी दोन हजार चोवीसचा शुभ योग. ज्योतिषशास्त्रानुसार रामनवमीच्या दिवशी रवी योग, सर्वार्थ सिद्ध योग, आश्लेषा नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. या दिवशी पहाटे पाच सोळा ते सहा आठ या वेळेत सर्वार्थ सिद्ध योग असणार आहे. तर शुभ असा रवी योग दिवसभर असल्याने रामनवमीचा दिवस अतिशय खास असणार आहे. रामनवमीचे महत्त्व. रामचरितमानसाच्या बालकांडानुसार पुत्रप्राप्तीच्या इच्छेमुळे राजा दशरथाच्या आज्ञेवरून वशिष्ठ ऋषींनी शृंगी ऋषींना बोलावण्यात आले. वशिष्ठ ऋषींनी शुभ पुत्रकामेष्टी यज्ञ केला. या यज्ञानंतर कौशल्या इत्यादी प्रिय राण्यांना एक एक फळ देण्यात आलं, ज्यामुळे त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. पुराणानुसार भगवान श्रीरामांना जन्म त्रेतायुगात आणि द्वापारयुगातील संधिकालात झाला असं मानतात.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.